सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होतात, जे आपल्याला बरंच काही शिकवून जातात. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये मुलांनी जे रूममध्ये केलेलं आहे ते पाहून तुम्हाला आनंद हा नक्कीच होईल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. माणसाने नेहमी छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घ्यायला पाहिजे असा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळेल. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, 5 ते 6 मुलं चक्क एका रूममध्ये क्रिकेट खेळताना तुम्हाला इथं बघायला मिळतील. बॅटिंग करणारा मुलगा दरवाजाजवळ पाय पुसणीवरती उभा राहतो, त्यानंतर तो बॅटिंग करतो. चेंडू टाकणारा मुलगा चेंडू टाकत आहे. चेंडू मारल्यानंतर चेंडूचा एक टप्पा झाला आणि त्यानंतर जर कॅच घेतला तर तो मुलगा आउट होईल, असा इथं नियम दिसत आहे. या छोट्या जागेत मुलं कसा आनंद घेत आहेत. खरं तर छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही आनंद घ्यायला हवा, अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.